ने जगन्नाथ बेंद्रे यांची मानवसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या पश्चिम महाराष्ट्र वैद्यकीय सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण देशभरात मानवसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या पश्चिम महाराष्ट्र वैद्यकीय सल्लागारपदी निस्वार्थ भावनेने मानव हिताचे कार्य करणाऱ्या डॉक्टर वैभव जगन्नाथ बेंद्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे, संस्थापक सचिव अरुण पांडव, संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजानन शिवनाथ इंगळे, महाराष्ट्र राज्य प्रभारी अध्यक्ष प्रदीप कोल्हे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महासचिव प्रकाश तांबडे, सहसचिव नारायण कदम, महाराष्ट्र कोषाध्यक्ष चंद्रपाणी चाचर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष राजेंद्र गिरी, महाराष्ट्र प्रमुख राजेश कुमार ठाकूर, महाराष्ट्र मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष ज्योती बावस्कर, महाराष्ट्र महिला प्रभारी अध्यक्ष रंजनाताई चव्हाण, महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे यांच्यासह सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने तसेच अनुषंगाने करण्यात आली आहे. अहमदनगर येथून मी रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे, अहमदनगर.